shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दारूच्या नशेत भरधाव वेगाने वाहन चालवीत बसला धडक देऊन चालकाला बेदम मारहाण केल्याची घटना रात्री 9 वाजेच्या सुमारास नगर पाथर्डी रोडवर घडली. याबाबत बस चालकाने दिलेल्या फिर्यादीवरून मद्यपी विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अमोल प्रकाश गुंड असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत दादासाहेब लक्ष्मण जाधव यांनी फिर्याद दिली आहे. पावसाळ्यापूर्वी शहरातील रस्ते पॅचिंग होणे आवश्यक आहे. त्यासाठी महापालिका प्रशासनाकडून हालचाली सुरू आहेत. मात्र एका निविदेला लोकसभेच्या आचारसंहितेचा अडथळा ठरला आहे. संपूर्ण तयारी करूनही निविदा प्रसिद्ध करता आली नाही अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. त्यामुळे ऐन पावसाळ्यात पावसात मनपाला रस्ते पंचिंग करावे लागणार आहेत. मध्यवर्ती शहरासह उपनगरांमधील प्रमुख रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. रस्त्याने दुचाकी चारचाकी चालविणे अवघड झाले आहे. तसेच पायी चालणे मुश्किल झाले आहे. मध्यंतरी काही रस्त्यांचे काम करण्यात आले आहे, परंतु उर्वरित रस्त्यांवर जागोजागी रस्त्यांवर मोठमोठे खड्डे आहेत, तर काही ठिकाणी खडी उघडी पडलेली आहे. नगर शहरात गेल्या काही दिवसांपासून दररोज टोळी युद्ध सुरू आहे. पोलिसांनी गस्त वाढवूनही टोळी युद्ध थांबवायचे नाव घेईनाय. मंगल गेट पासून सुरू झालेला टोळी युद्धाचा थरार आता थेट कॉटेज कॉर्नरपर्यंत येऊन थांबलाय. टोळी युद्धाचा दररोज एक गुन्हा दाखल होत आहे. अशाच टोळी युद्धातून एखादी मोठी घटना घडू शकते. त्यामुळे पोलिसांनी आरोप्यांच्या मुसक्या आवळणे आवश्यक आहे. दुसरीकडे बोल्हेगाव परिसरात पुन्हा एकदा निवडणुकीच्या कारणावरून दोन गटात हाणामारी झाली आहे. त्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी काही जणांना अटक केलंय. विना क्रमांकाच्या अनेक चारचाकी व दुचाकी शहरातील रस्त्यांवरून फिरतात. हा कायद्याने गुन्हा आहे. मात्र अशी वाहने घेऊन फिरणाऱ्यांवर कारवाई दूरच, पण त्यांच्याकडे साधी विचारणाही होत नाही. प्रमुख चौकात वाहतूक पोलीस असतात, मात्र तेही वाहन चालकांना हटकत नाहीत. त्यामुळे त्यांची हिंमत वाढते. पोलीस दादा या वाहनांना आवर कोण घालणार असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जातोय.
पावसाळ्यात म्हणजे आपत्तीच्या काळात कुठल्याही कर्मचारी अधिकाऱ्याने सुट्टीवर जाऊ नये. त्या काळात अधिकारी कर्मचारी यांनी मोबाईल फोन बंद करू नये. आपत्कालीन काळात नागरिकांना मदत करण्यासाठी सज्ज राहावे. रस्त्यावरील कचरा हटवून छोटे नाले सफाईला सुरुवात करा. आरोग्य केंद्रात पुरेशा औषध साठा पुरवा, अशी सूचना महापालिका प्रशासक तथा डॉक्टर पंकज जावळे यांनी दिल्या आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पात्रा news 24 Sahyadri.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.